प्रत्येकाच्या हक्काचा हे भंग करत बसणार आणि विधानसभेमध्ये तुम्ही हक्कभंग आणणार. एवढेच धंदे उरलेत तुम्हाला. मला माहिती आहे हे काय करणार आहेत आता, हे काय करतील ह्याची मी तुम्हाला आता कल्पना देऊन ठेवतो. खरंच सांगतो बाबांनो, हे काय करतील याची कल्पना देऊन ठेवतो. कारण यांना एक गोष्ट माहिती आहे की हे सगळी जनता आहे ना, आज Raj Thackrey बोलेल, उद्या कदाचित विसरून जाईल. आम्ही निवडणुका आल्या की घेऊ, आम्ही थैल्या घेऊन बसू आणि फक्त थैल्या फेकून मारू यांच्यावरती. जातील कुठे हे? या तमाम Maharashtra तल्या जनतेला यांनी गृहीत धरलंय, गृहीत, तुम्हाला सगळ्यांना गृहीत धरलंय. जातील कुठे, करतील काय? निवडणुका आल्या की आम्हालाच मतदान करतील, आम्हालाच खासदार बनवतील, आम्हालाच आमदार बनवतील. 5 वर्ष बोंबल बोंबल बोंबलतील, 5 वर्षानंतर पण काय होणार नाही. आम्ही परत निवडणुकीला उभे राहिलो, परत आम्ही पैसे फेकले की हे परत आमच्या मागे येतील. हे तुम्ही लोक हे आज जे या गोष्टी चालवल्या आहेत याच्या पुढे करणार आहात. हे जोपर्यंत तुम्ही थांबवत नाही तोपर्यंत हे असंच दुःख, असाच पश्चातापाचा हात तुम्हाला सतत कपाळावरती मारत बसावा लागेल. आणि आज सगळ्या बाजूनी हे सगळं बरबटलेलं आहे. काय आणतील ते सांगून ठेवतो, आज सांगतो तुम्हाला, कारण त्यांना एक गोष्टीचा अंदाज आलाय की हे सगळे वाभाडे निघणार आहेत आपली निवडणुकीला. त्यांच्याकडे फक्त एक शस्त्र आहे, ते शस्त्र त्यांनी उपसलं की तुम्ही आपापसात भांडायला, मारामारा करायला तयार होणार. आणि ते शस्त्र आहे जातीचं शस्त्र. जातीपतीमध्ये तुम्हाला डुबवून ठेवतील, आरक्षणाच्या नावाखाली तुम्हाला भिडवून ठेवतील, तुमच्यामध्ये वाद निर्माण करतील, तुम्हाला तुमची डोकी फोडायला लावतील आणि निवडणुकीच्या तोंडावरती परत येऊन जातीवरती मतदान मागतील. आणि आपण परत भोळेपणाने, भाबडेपणाने या सगळ्या त्यांच्या गोष्टी आपण विसरून परत त्यांना आपण जातीच्या नावावरती मतदान करून मोकळे होऊ आणि परत 5 वर्ष आपण पश्चाताप करत बसत राहू. हे किती वर्ष करायचंय एकदा सांगा. आजपर्यंत मी समजू शकतो की इतके राजकीय पक्ष आले, आजपर्यंत इतके राजकीय पक्ष आले तुमच्या समोर, त्यांना मतदान केलं, सगळेच जर समजा तसे निघाले असतील, तुमच्या समोर पर्याय तरी काय होता? आज सांगतोय, हा Raj Thackrey तुमच्या समोर पर्याय आहे. या राज ठाकरेचा स्वीकार करा, माझ्या पक्षाचा तुम्ही स्वीकार करा. आज काही निवडणुका नाहीत, काही नाही, मतदान नाही, काही नाही. मी तुम्हाला फक्त सांगतोय, या गोष्टी फक्त विसरू नका. ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला तुमचा हक्क बजावताना तेव्हा गोंधळून जाऊ नका. तेव्हा जर गोंधळलात, पैशाच्या थैल्यांना जर समजा आहारी गेलात, जातीच्या राजकारणाला जर आहारी गेलात, कोणी नाही वाचू शकत तुम्हाला, कोणी नाही वाचू शकत.